मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. तिसऱ्या दिवसाची रात्र. जयसिंग जेवत होता. म्हातारी शेंगदाणं सोलत होती. कमल वाढत होती. आहे तू बी घे की ग जेवून. तू जेव, आम्ही बसू मागणं. मागणं काय असतंय आणखी? एकाच्या नादानं दुसऱ्याला जेवण जातंय. जेव तू, मी आणि कमू बशीन मागणं. बायको आग्रहानं वाढत होती. जयसिंग समाधानानं जेवत होता. इतक्यात वहिनी वहिनी मला वाचवा असं म्हणत एक पोरगी बाहेरच्या अंधारातून पळत आली. आत कुणीतरी जेवतंय याचा अंदाज लागताच तिथंच भिताडाला पालीगत चिकटली. कोण हाय ऐ, कोण हाय? म्हातारीनं हाका दिल्या. कमलनंही विचारलं, कोण आहे? मी हाय, जरा खंदील आणावं. कमल पटकन पुढे गेली. दार लावलं. जयसिंगनं कंदील आणला. वर उचलून बघतात तर चांगी भिताडाला चिकटलेली. डोळे पिवळे जर्द, थरथरत होती. तोंडातून शब्द बी फुटत नव्हता. काय करावं कळत नव्हतं. जयसिंग दचकला. चांगुणा तू? व्हय दादा, कमावईनी मला आसरा हवाय. कमलनं तिला जवळ घेतलं, आत आणलं, पाणी दिलं. काय झालंय तरी काय असं धावायला? नवरा आलाय गुंड घेऊन, मला नेणार म्हणतोय. इतक्यात दारावरती थडा थडा वाजलं. कोण हाय? दार उघड जयशा, मी सर्जा हाय. जयसिंगानं खुणेनच चांगीला दुकानाच्या फळीखाली लपायला सांगितलं. दार उघडलं. सर्जा अंदा त्याचं इरसाल कार्टा आत घुसलं. कुठाय चांगी? कुणाची चांगी? याड पांघरू नकस, हिकडंच आल्या ती. सर्जेराव वरीच झालं थोबडा बघितलेला नाही मी तुझा. ज्या दिवशी मला तू चांगीबद्दल नकार दिलास त्याच दिवशी तुझं घर मला मेलं. हिथं चांगी आलेली नाही. पुन्हा माझ्या दारात आलास तर याद राख. बरं बरं बघून घेईन, कुठं लपत्या बघू की. नवरा टाळायला बघत्या वय सटवी. चला जावाय, घरन घर तपासू समद. सारे सुन्न झाले. माणसं गेली, पण कमलचे हातपाय गारठले. तिनं चांगीला बाहेर यायला सांगितलं. दोघी कडकडून भेटल्या आणि हमसून रडू लागल्या. कमल म्हणली, मला यातलं काय बी माहिती नव्हतं. मी खोटं बोलली तुमच्याशी. बळच घडशाची असं सांगितलं. जयसिंगराव, देवीवाणी बायको हाय तुमची. जाती म्या. आता कुठं जाणार? देवाला डोळं.
ती माणसं तुम्हाला मारत्याली, मग मी काय करू? जयसिंगनं कमलकडे बघितलं तशी कमल म्हणली, तुम्ही हितच राहावा. नाही नाही, ते जमणार नाही. तिचं हित राहणं साऱ्यांनाच धोक्याचं हाय. का? आता बघितलं नाहीस व्हय तिचा बाप कसा बडबडत होता. चांगुणा मी आता कुठं सावरलूया, पुन्हा हिसकं घेत जगायला मागत नाही. चांगीला रडू आवरना. ती मागं सरली, खाली वाकून साऱ्यांच्या पाया पडली. तशी म्हातारीनं तिला जवळ घेतली. रडू नकस बाया, जा नवऱ्या माग जा, भांडल चार दिस, पुन्हा येईल वळणावर. नाही याचा वळणाव, मला तो जित्या गाडीतनं ढकलून देईल. त्याचा डाव म्या कवाच वळखलाय. गॉड बोलून नेऊन काटा काढायचा विचार आहे त्याचा. पुन्हा दारावरती ठकठाक वाजलं तसं चांगीनं वळखलं. जावाय सासरं एक झाल्या ती. जयसिंगराव, मागच्या दारानं मी निघून जाते, सुखी राहावा, बहिरोबा माझ्या पाठीशी हाय. पळाली मागल्या दारानं. मोरचं दार उघडताच सर्जा सताट माणसं घेऊन घुसलात. डोळं फाडून दमबाजी करायला लागला. चांगी हितच हाय, जैशानं दडवून ठेवल्या तिला. हे पेताड्या, लय कान लांब झाल्यागत करू नकस, सारं घर हुडाक. चांगी नाही गावल्यावरती मग सांगतो बघ तुला. सारं घर हुडाकलं, पर चांगी काय गावली नाही. तसा जैशानं सर्जाचा गळा धरला आणि पाहुण्यावर बी डापारला. पाहुणं, सासरवाडीत येऊन दुसऱ्याची घरं हुडाकणं बरं नव्हं. व्हय व्हय, कळतंय आम्हाला, मी बी पोलीस हाय, कुठं जाऊन जाईल ती. ती कशाला बिचारी जातीया, तुम्ही जाल दाढला. ह्या सर्जाच्या लेकानं तुरुंग जवळ केला, आता तुम्ही बी गजाड जावा. काय करायचं तो माझा सवाल हाय. हम्म, जावा. चांगीचं काय बरं वाईट झालं तर बहिरोबा तुम्हाला जित्ता सोडणार नाही. जावा, आता पडू द्या आम्हाला. ढकालल्यागत सर्जाच्या माग जावाई बाहेर पडला. अंधार चिरीत वालपाटत गेली तर सगळी. जयसिंगच्या घरात बी सगळी चिडी चूप झाली. कमली हळूच म्हणली, कसं व होईल त्या बयेचं? जीव दिल नाही तर नवऱ्याबर जायल. आपल्याला ग काय करायच्या ती नावकी. ती आसऱ्याला आली होती आपल्या. एक दिवस तिनं तुला घराबाहेर काढला असतं म्हणजे कळला असता आसरा. आरबाच्या हुटाला मानात घालायला दिली की तो समदा अंगात घुशिवतो. काय बोलायचं तुमच्या पुढं तरी. नका बोलूसा, झोपा आता. रातभर जागीच सगळी. कवा पहाटचा डोळा लागला. कळशी घेऊन जयशिंग आडावरती पाण्याला गेला तर आडावरती सगळी गर्दी. माणसाला माणूस रेचतय सगळं. दगडी कठड्यावरनं वाकून जो तो आत बघतोया. अरे काय पडलं यात? जयसिंग डोकावलात. चांगीचं मढ तरंगत असल्यालं. डोसकं चकारलं जयसिंगाचं. माणसं कुजबुजायला लागली. सर्जानं पोरीवरती सक्ती करायला नको होती. हवालदाराला धरा की त्या दगडावरती आपटून हाणा साल्याला. नवराय वय कसाब नुसता.
गुरागत मारली तिला काल. आम्ही मध्ये पडलो तर आमच्या उभी डापरायला लागला. वाईट माणूस. फौजदार कुठला सोडतोय म्हणा. गाव जमलं. पाटील आला. बातमी रहिमतपूरला गेली. फौजदार आलाच. कोणीतरी म्हणलं, आंदा चांगीचा नवरा रातोरात पळाला. पळून पळून कुठं जायल? देश तर सोडून जायचा नाही नव. जबान्या सुरू झाल्या. जयसिंग उठला. पाण्याची कळशी हातात घेऊन घरी आला. कमलनं चहा केला होता. मोकळीच आणलीसा व्हय कळशी? नाही, भरली या. खूळ लागले का काय तुम्हासनी? चांगीच्या रक्तानं भरली या. आडात पाणी कुठाय? मजी चांगी मेली, माझ्यामुळं मेली. तू तिला आसरा देत होतीस, मी नाकारलं. ती गेली. बोललं तसं केलं तिनं. उभं घर त्या दिवशी रडत होतं. ना रक्ताची ना नात्याची माणसं एका अश्राप जीवासाठी अश्रू गाळीत होती. दिवस मावळताना बायको म्हणली, सकाळ धरणं काय नाही पोटात तुमच्या, खाणार बी नाही, हितनं मोहर उपास. आज कंचा वार हाय ग? मंगळवार. प्रत्येक मंगळवारी उपास धरणार मी चांगुणाच्या नावानं. मी बी. उठा, मैतीला जातायसा नव्ह तिच्या? व्हय, नाही गेलो तर ती सर्गात बी मला माफ करायची नाही. दिवस मावळायला मयत निघालं. पार चिरफाड होऊन आलं होतं. साताऱ्यासनं बरंच अवयव काढून घेतलं होतं. नुसता सांगाडा राहिला होता. जयसिंगाला उगीच वाटलं, तिचं डोळं जाग्यावर असतं तर जाताना निदान डोळ्यांनी तरी बोलली असती. आडावरती बदलीच्या निमित्तानं जवळ आली आणि आडावरच गेली. काय बिचारीचं पाण्याशी नाता असल देवच जाणं. तिला अग्नी देऊन तो इतरांसारखा परत फिरला. माणसं घरोघर गेली, पण जयसिंग घरी परतला नाही. तो सरळ आडावर गेला. तसल्या काळोखातही आत डोकावला आणि मोठ्यानं ओरडला, चांगुणा, चांगुणा, मला माफ कर. भण मेली म्हणून बुवानं भाची शिवथरासनं गावी आणली. सारी वस्ती बघायला लोटली. हिरवं गार पाताळ, नाकात सोन्याची चमकी, पाठीवर केसांची नागिण. बायका म्हणायला लागल्या, बरं झालं आता म्हातारपणात तरी कराय सवरायचा बुवाचा तरास वाचला. हो, आयुष्यभर हातानं करून खाल्लं, आता भाची आणली, दोन टायमाला गरम गरम भाकरी बी मिळल. वय की दोडा, पुरगी कशी चित्रागत हाय अक्षी, अजून बिनलग्नाची हाय, बुवा माग यापच हाय की. याप कसला, नोटा घेऊन माणसं माग लागत्याली. बुवाचं घर म्हणजे धर्मशाळा, नुसती भिताडं उभी म्हणून घर म्हणायचं. पोरीनं सारिवल्या भीती, खाच खळग लिंपून घेतलं, नवी चूल बसवली, घरात हवं नकती सामान भरलं. बाईचा हात लागताच मसण वाट्यागत वाटणारं घर बोलायला लागलं.
मामा काय कफन्यासनी कट चढलाय, एक साबणाची वळी आणा, धुवून टाकूया समदी. तिनं कापड स्वच्छ धुतली, घड्या घालून ठेवली. तंबोऱ्याची एक तार तुटली होती, तिनं व्यवस्थित लावली. सतरंजी चादर दोन चार ठिकाणी फाटली होती, तिनं व्यवस्थित तुंडली. जेवणं झाली की ती बसायची, तंबोरा वाजवीत गाणी म्हणायची, तुणतुण्यावरती लावण्या गुणगुणायची. बुवा आ वासून बघत राहायचा. चांगली कला आहे ग तुझ्या गळ्यात, असून काय करतासा, वाव नकवय मिळायला. आता आपल्या जातीत कोण वाव देणार? कोल्हाट्याच्या बाया बघा, नुसत्या गळ्यावरती श्रीमंत झाल्या, आपल्यात सारं भीक मागे. खराय पुरी तुझं, तुझी आई तरी काय वाईट गात होती का? पर सारं गाणं गळ्यातच झिरलं. मोलमजुरी पाय शेवट पावतर दुसऱ्याच्या रानामाळात खपली. मला म्हणायची तुला तमाशात घालती, वळकीशिवाय काहीच नाही ग पुरी. चैत्र संपला तशी तरणी पोरं बुवाकडं घिरट्या घालायला लागली. त्यांचं आईबाप विचारायला लागलं, बुवा भाचीचं लगीन करणार का? बघू, जोडी जमल्याशिवाय काय खरं नव्हं. म्हणजे देणं घेणं जमायला पाहिजे. तुमची उडी तरी कळून द्या, बघू अजून वैशाख बाकी हाय. बुवा हसण्यावारे घालवायचा. गोंधळ घालणारा बाळू एक दिवस आडूनच बसला. बुवा मी तुमच्या भाचीला मागणी घालायला आलोय. अरे पर तुम्ही वय म्हटल्याशिवाय मी उठणारच नाही. अरे पर खुया काय पायरी बिरीचा विचार, शिवथरचं लगस म्हणजे काय हलक्या कुळीचं नव्हतं तर तोडीच तोड पाहिजे. म्हणजे आम्ही काय हलक्या कुळीचं आहे वय? तसं नवं पोरा, हुंडा पेलायचा नाही तुला. म्हणजे शंभर पाचशे हजार किती मागून मागून मागणार आहेसा तुम्ही? रुपये पाच हजार घेईन. मग असं करा, एखादा गुळवाला शेडजी गाठा, आठ दिवसात पैसे फिटत्याली, वर पोरगे दुसऱ्याच्या गळ्यात बांधायला मोकळं. कशाला थांबतोय बाळू, पळाला. कारणाशिवाय बुवाच्या डोसक्याला भुंगा कुरतडायला लागला. बाच्चीनं ऐकलं सगळं, ती बुवावरच वराडली. माझं लगीन करायचं नाही म्हणून सरळ सांगा की भ, सारखी घिरट्या घालत्या ती घारवाडावाणी. कवा ना कवा लगीन करावंच लागणार की ग. जवाचं तवा बघू, बिळात घोरपड तवाच मसाला तळायला सुरुवात. ते कोण चाललंय हिरव्या नेहरू सदऱ्याचं भ? हा कोण हाय बरं? हा लेका तो तर नरसिंगराव हाय, काय सुधारलाय, वळखतोय का? बुवानं हाक मारली तसा नरसिंगराव आला. पोपटी नेहरू शर्ट, त्याला सोनेरी बटणं, खाली मलमलची सुरवार, विधभर लांबीचे केस मागे वळिवलेले, डोळ्यांवरती गॉगल, एखाद्या सिने नटागत देखणा गडी. बुवाची भाची वनमाला बघतच राहिली दाराआडून.
अगं वनमाला, पाणी आण जरा. कोण ही वनमाला? म्हणजे तुम्ही? नाही नाही नाही, नरसिंगराव ही आमची भाची, सरीची पोरगी, शिवथर करीन. स्मार्ट आहे हो. अय्या, तुम्ही कुठं असता? मी तमाशात असतो, गणरावराव माने चिंचणीकरांच्या. नाव ऐकून आहे तमाशाचं. हं, वनमाला ताई सध्या महाराष्ट्रातला एकमेव तमाशा सम्राट म्हणजे गणपतराव. अहो असा अष्टपैलू कलावंत दुर्मिळ. मी गेली पाच वर्ष काम करतोया त्यांच्याकडं. चांगलाय चांगलाय. मध्येच बुवा म्हणाला, अगं पोरी चहा आणखी पाहुण्यासनी. आणती नव. नरसिंगराव तुम्ही फारसं फिरकत नाहीसा इकडं. नाही व जमत पहिल्यासारखं. दसरा उजाडला की जी बाहेर पाऊल टाकायचं ती थेट वैशाख संपल्यावरच माघारी यायचं. आज व कसं काय? उद्या आमचा प्रोग्राम हाय इथं कोरेगावला तिकटावरती, म्हणून आलो होतो घरच्यांची गाठ घ्यायला. चहा घ्या. नरसिंगराव चहा पिता पिता वनमालाला निरखीत होता. मध्येच म्हणाला, चहा फैना बनवलाय, तिचं गाणं ऐका, चहा परास गॉड हाय. खरं? अरे वा, हे नव्हतंच हो आम्हाला माहिती. म्हण ग एखांद. नको. अहो म्हणा ना, त्यात लाजायचं काय? वनमालानं एक उडती लावणी म्हटली. नरसिंगराव भारावला. एक बोलू का? रागावणार नाही नव्ह? नाही. तुम्ही बोर्डावर गायलात तर कनात अपुरी पडल पब्लिकला. खर तर तुम्ही तमाशात यायलाच हवं. बहिरूबाची शपथ, माझ्या मनातलं बोललासा बघा. बुवा, तुमची संमती आहे का ह्या गोष्टीला? हाय. पर तिच्या लग्नाची काळजी? मी तयार हाय लग्नाला. रुपये पाच हजार हवत मोजा. भाची चमकली, सरळ पुढं आली, पदर खवला. मामा, माझ्या जीवाची मालकीन मी का तू? पर रिवाजाप्रमाणे रिवाज घाला चुलीत, मी निघाली नरसिंगाबर. अगं पर हुंडा? आता हुंडा नाही, आडवा आलास तर पोलिसांचा दंडा बसल टाळक्यात तुझ्या. नरसिंगराव पुढं झाला, बुवाचे पाय धरले. हे बघा बुवा, त्या भाचीचं काय ऐकू नका. महिन्याचं शंभर रुपये मी तुम्हाला पाठवत जायन. पाच वर्षात हुंडा फेडीन तुमचा. नक नक पोरा, तू पैसे देशील पर ही पुरगी पार माझा टाकान टाका ढिला करील. मला नक. एक काम कर. काय सांगा की. तुझ्या बाला पाठव, ती धरतो आणि पिवळी करून पाठवतो सोबत तुझ्या. भाची हराकली, मामाला कडकडून भेटली. मामा तू किती चांगला आहेस र. आंबे माते, मला तुझं भ्या वाटतंय. गप, मस्करी नक करूस. मटण आणतोयास, वीस रुपये देती. तुझ्याकडं कुठलं ग पैसा? मोकळ्या हातानं मारायला माझी आई भिकारी नव्हती. रुपये दहा कमवीत होती दिसाची. दे पैस, आणतू. आणि नरसिंगरावांसने आज आपल्याकडं जेवायला सांगा. सांगतो सांगतो. काय नरसिंगराव, ऐकलं नव्ह? नळ कुठं फोडायला या सांगच, तुंबाटणं असल घर घेऊन.
छे छे छे, तसलं नक. का व, भ्या वाटतंय व्हय? भ्या कसलं? अव एवढी जुनी पाच फुटी रमची बाटली असताना आणखी तुंबाडा कशाला व? खरं तमासगीर शोभतायसा बघा. चला.